अधिसभा निवडणुकीचा निकाल शुक्रवारी, याचिकाकर्त्यांची स्थगितीची मागणी उच्च न्यायालयाने फेटाळली. शिवराय पुतळा अपघाताचा चौकशी अहवाल वादात, उभारणी सदोष असल्याने पुतळा कोसळला असल्याचा निष्कर्ष. राष्ट्रपात कार्यकर्त्यांची केक खायला पुन्हा झुंबड, नगरच्या कार्यक्रमात घडला प्रकार, रोहित पवारांच्या केक कटाईनंतर झुंबड. आमदार रोहित पवारांकडून राडा, कुसडगावच्या एसआरपीएफ केंद्राचे लोकार्पण वादात. मनसे अध्यक्ष दोन दिवसीय विदर्भ दौऱ्यावर, राज सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला विदर्भ दौऱ्यावर, विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी बैठक. भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या नाईकांची चौकशी, मालवण पुतळा प्रकरणी नाईकांची पोलीस चौकशी, पुतळा उभारणीत भ्रष्टाचार झाल्याचा नाईकांनी केला होता आरोप. जामिनावर सुटल्यानंतर राऊतांचे न्यायालयावरच आरोप, निवडणुकीपूर्वी आपल्याला तुरुंगात टाकण्याचे षडयंत्र, संजय राऊतांनी न्यायालयाच्या विरोधात केलं वक्तव्य. ओबीसी नेते मंगेश ससाणे यांचं उपोषण स्थगित, जरांगेंनी उपोषण आटोपल्यानंतर ओबीसी नेत्यांचे उपोषण मागे. आरटीओ कर्मचाऱ्यांचा संप मागे, मागण्या मान्य करण्याचे परिवहन विभागाचे आश्वासन. राज्यात परतीच्या पावसाचा जोर कायम, पुण्यात सलग चौथ्या दिवशी मुसळधार, नागपूर आणि नाशिकला पावसाने झोडपले.